राज्यातील समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार. ताई, तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आहे. त्याला तुमचा सगळ्यांचा भरभरून प्रतिसादही चांगला मिळतोय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. ताई, कुणालाही किती विरोधात बोलू दे, तू काळजी करू नकोस. राज्यातलं महायुती सरकार तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. तुझ्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्यासाठी, पोषणासाठी तुला दरमहा 1,500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये देण्याचा निर्णय तुझ्या या भावाने घेतला आहे.
लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट. डिसेंबरच्या हप्त्या वाटपाला आज 3 वाजल्यापासून सुरुवात होते. हा जो हप्ता आहे महिलांच्या अकाउंटला ट्रान्सफर सरकारकडून करण्यात येत असून हा हप्त्याचं वाटप 3 टप्प्यामध्ये होणार आहे. आज दुपारी 3 वाजल्यापासून हप्त्या वाटपाची आजची सुरुवात होईल. आज 15 जिल्हे असणार आहे. रात्री 12 वाजेपर्यंत हस्तांतरण होणार आहे. पहिला टप्पा जो याचा होता तर तो शुक्रवारपासूनच सुरू झाला होता, ज्यात जवळपास 19 लाख महिलांचा समावेश झाला होता. त्यात तुम्ही राहिले असाल तर दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील. पहिल्या टप्प्यात कोणत्या महिलांना पैसे मिळाले त्यांची यादी देखील व्हिडिओमध्ये आहे आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या महिलांना पैसे आणि आजच्या तारखेला कोणते जिल्हे आहेत. बघा, विशिष्ट जिल्ह्यांची निवड आज झालेली आहे, त्यातच काही बँका देखील यात निवडण्यात आलेल्या आहे. पहिल्या टप्प्यात विशिष्ट जिल्हे, दुसऱ्या टप्प्यात वेगळे जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हे आहेत. तर आज 15 जिल्ह्यांची यादी कुठली आहे ती जाणून घेणार आहोत. आज पहा 15 जिल्ह्यांची माहिती आज बघणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचा दिवस होता कालचा. काल फायनली राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन झालं. 39 मंत्र्यांनी शपथविधी घेतला. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. लक्षात घ्या, कालचा दिवस खूप महत्त्वाचा होता. मंत्रिमंडळ विस्तारापूर्वी कुठलेच पैसे योजनेमध्ये सोडले जाणार नव्हते आणि ज्याची खरंच गरज होती ते काल झालं. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, कारण की त्याआधी पैसे मिळणार नव्हते आणि मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. महायुती सरकारच्या काल 39 मंत्र्यांनी शपथविधी घेतला. त्यात 4 महिलांचा देखील समावेश आहे, 4 लाडक्या बहिणींचा समावेश आहे. आता पहा, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता आज दुपारी 3 वाजल्यापासून सुरू होतोय. रात्री 12 वाजेपर्यंत हे वाटपाचा कार्यक्रम आहे. 15 जिल्ह्यांमध्ये हे वाटपाचा कार्यक्रम सुरू होत आहे आणि याच बँका त्यासाठी निवडलेल्या आहेत. तुमचा जिल्ह्याचं यात नाव आहे का? कारण की पहिला टप्पा, आता हा दुसरा टप्पा आहे आणि उद्या परवा आणि 2-3 दिवस तिसरा टप्पा असणार आहे. पहिल्या टप्प्यात 19 लाख महिलांना पैसे पाठवण्यात आलेले आहे, जो 2 दिवसापूर्वी चालू झाला होता. तुम्हाला त्यात पैसे आले का? कमेंट करा. बऱ्याच दिवसापासून तुम्ही हप्त्याची वाट पाहत होता. महिलांना उत्सुकता देखील होती की डिसेंबरचा हप्ता हा नेमका आपल्याला किती मिळणार. डिसेंबरचा हप्ता वाढवण्यात आलेला होता.
सरकारने हा जो पैसा आहे, हे वाढवलेले पैसे निवडणुकीपूर्वीच महिलांसाठी खुशखबर जाहीर केली होती. महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्ही वाढवणार आहोत, तर हे सांगितलं होतं. पण महिलांमध्ये एक शंका नेमकं होती की कोणत्या महिलांना पैसे मिळणार, नक्की 1500 मिळणार की 2100 मिळणार. आणि त्यातच 2 दिवसापूर्वी हप्ता वाटपाला सुरुवात झाली, पहिला टप्पा सुरू झाला. आता पहा, मंत्रिमंडळाच्या विस्ताराआधी हा जो टप्पा सुरू केला होता तर तो काही विशेष महिलांसाठी विशेष जिल्ह्यांमध्ये आला होता. आता पहा, कोणत्या महिलांना पहिल्या टप्प्यात पैसे मिळालेले आहेत, कारण त्या फार विशेष आणि फार थोड्याशा महिला होत्या. 2 कोटी 34 लाख महिलांपैकी फार थोड्या महिलांना हे पैसे आलेले आहेत. तुम्हाला आले असतील तर कमेंट करा. आता कोणत्या महिलांना हे आधी पैसे आलेत मंत्रिमंडळ विस्ताराआधी ते देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरा टप्पा आज जो दुपारी 3 वाजल्यापासून सुरू होतोय, कदाचित तुम्हाला 3 वाजता, 4, 5, 6 वाजता मेसेज त्या ठिकाणी येणार आहेत. कदाचित एकच्या ऐवजी दोनही मेसेज पाहायला मिळू शकतात. आता 2100 मिळणार की 1500 मिळणार हे देखील स्पष्ट झालेलं आहे, कारण की यादी जाहीर झालेली आहे. संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढे 5 वर्ष कंटिन्यू सुरू राहणार आहे. या योजनेमध्ये वेळोवेळी जो आहे बदल आहे तो सरकार च्या माध्यमातून करण्यात येत असतो. आणि या बदलांविषयी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर अत्यंत अर्जंटमध्ये या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग करूयात अतिशय महत्त्वाच्या माहितीला सुरुवात. पहा, मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय, 39 मंत्र्यांनी त्या ठिकाणी शपथ घेतली आणि लगेच त्याच मिनिटापासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत असताना म्हणाले की आता हिवाळाही सुरू आहे आणि अधिवेशनही सुरू आहे, तर राज्यातील जनतेला ऊब देणारं, ऊर्जा देणारे निर्णय आम्ही घेतोय. आता पहा, मागच्या महायुतीच्या प्रचार सभेमध्ये ज्या घोषणा त्यांनी केल्या होत्या, लक्षपूर्वक ऐका, ज्या घोषणा त्यांनी केल्या होत्या त्यांचं आता बिलांमध्ये रूपांतर होणार आहे. जसं मोफत वीज देणार, शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना, मोफत त्या ठिकाणी आरोग्यासाठी पैसे, यांची बिलं तयार होणार आणि येणाऱ्या 4 ते 5 दिवसात आपल्याला नवीन शासन निर्णय निघताना दिसतील. तर चॅनलला बाकी सबस्क्राईब करून ठेवा. आता पहा, पहिला टप्पा सुरू झाला होता शुक्रवारपासून. लक्षात घ्या, 2 ते 3 दिवसापासून पहिला टप्पा सुरू झाला. 19 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे वाटप झाल्याची बातमी त्या ठिकाणी येत होती, अपडेट येत होती. आता कोणत्या महिलांना हे पैसे सुरू झाले होते हे एकदा लक्षात घ्या आणि त्यानंतर आज कोणत्या महिलांना पैसे येणार आणि त्यानंतर उद्या परवा कोणत्या टप्प्यामध्ये पैसे येणार आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये आज वाटप होणार आहे, कोणत्या बँका निवडलेल्या आहेत, महाराष्ट्र सरकारने कोणत्या बँकांना ही त्या ठिकाणी यादी दिलेली आहे ते देखील समजून घेणार आहोत. तर काय होतं, TV9वर एक 2 दिवसापूर्वी बातमी आली होती की शुक्रवारपासून महिलांच्या वाटपाला सुरुवात होत होती. आता कोणत्या महिलांना हे पैसे वाटपाला सुरुवात होणार होती हे लक्षात घ्या एकदा. आता पहा, काही महिला होत्या, 5 हप्ते मिळाले, पण कशा पद्धतीनं मिळाले की ऑगस्टमध्ये पहिल्यांदा 3000 मिळाले, जुलै आणि ऑगस्टचे एकत्र. त्यानंतर दुसरं सप्टेंबरमध्ये 1500चा एक हप्ता केला आणि डायरेक्ट दिवाळीला 3000. तर असे 3 अधिक 1.5 अधिक 3 असे 7500 रुपये तुम्हाला मिळाले असतील.
पण भरपूर महिला अशा होत्या की ज्यांना एकही रुपया मिळाला नव्हता. अशा असंख्य महिला होत्या की ज्यांना एकही रुपया मिळाला नव्हता. आता पहा, फार कमी महिला होत्या. लक्षात घ्या, तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत कमेंट करून कळवा. कारण की पहा, पहिल्या टप्प्यात अशाच महिलांना पैसे मिळाले आहेत की दोन प्रकारच्या महिलांना पैसे मिळाले. एक प्रकार असा होता महिलांचा ज्यांना पैसे मिळाले असतील, कमेंट करा तुम्हाला मिळाले की तुम्ही ह्या प्रकारात बसता का. काय झालं होतं, मंत्रिमंडळ विस्ताराच्या आधी पैसे थांबवले होते, पण कोणाला पैसे टाकण्यात आले, त्या कोणत्या महिला होत्या आणि आज कोणत्या महिलांना पैसे मिळणार लगेच सांगणार आहोत. आता पहा, अशा महिला त्या होत्या की ज्यांना एकही रुपया मिळाला नव्हता, अशा महिलांना पैसे वाटप झालेले आहेत. आता तुम्हाला एकही रुपया मिळाला नसेल तर कमेंट करा. आणि दुसऱ्या अशा महिला होत्या की ज्यांना 7.5 रुपयाच्या आतमध्ये, म्हणजे 7.5च्या ऐवजी कमी पैसे मिळाले, कोणाला 3च मिळाले, कोणाला 1.5च मिळाले, कोणाला 4.5च मिळाले, दिवाळीचा हप्ता राहिला होता, तर अशा महिलांना पैसे टाकण्यात आले असतील अशी बातमी TV9ला आली होती. तर मग आज जो आहे बघा, कालचा दिवस अतिशय महत्त्वाचा होता, कारण की मंत्रिमंडळाचा विस्तार झाला होता आणि विस्तार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवीन पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होणार नव्हता आणि त्यामुळे काल तो विस्तार झालाय. कालच हिवाळी अधिवेशन सुरू झालंय, आजही कामकाज जबरदस्त रीतीने चालू आहे. फक्त खाते वाटप जे आहे, कोणाकडे कोणतं खातं आहे हे अजून त्या ठिकाणी झालेलं नाही, हे 2 दिवसात स्पष्ट होईल. पण मंत्र्यांनी शपथविधी घेतलेला आहे आणि हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे डिसेंबरचा हप्ता महिलांना 100% मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येतील आणि कोणत्या बँका सरकारने निवडलेल्या आहे, कोणत्या बँकांकडे यादी दिलेली आहे हे तुम्हाला समजणार आहे. पण अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की 2-3 दिवसापूर्वी पुणे जिल्ह्यातून एक बातमी आली होती की महिला अपात्र ठरल्या, तर काही ठिकाणी असं होतं की निकष लावण्यात आले, फेक बातम्या भरपूर पसरत होत्या, महिलांमध्ये शंका निर्माण झाली होती की आम्हाला पैसे येतील का नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे एक लक्षात घ्या की शासनाने परिपत्रक काढलं, जिल्हाधिकाऱ्यांनी सह्या करून पत्र देखील महिलांना पाठवलेले आहेत महिला व बालविकास विभागाने. तर त्या पत्रात काय होतं की कुठलेही निकष बदलणार नाही. लक्षात घ्या, कोणते 15 जिल्हे आज असणार आहे, पण त्यापूर्वी कोणतेही निकष जे आहे ते बदललेले नाही, पूर्वीचे निकष तसेच आहेत. तुम्हाला यापूर्वी जर पैसे आले असतील तर तुम्हाला इथून पुढेही पैसे येणार आहे. फक्त आदिती तटकरे मॅडम ज्या महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री होत्या पूर्वीच्या याच्यामध्ये, तर त्यांनी त्या ठिकाणी ट्विटरवर क्लिअर केलं होतं की कोणत्याही बाबतीत निकष बदलले नाही, अटी बदलले नाही, नियम बदललेले नाही. पूर्वी ज्या पद्धतीने योजना सुरू होती तीच त्याच पद्धतीने सुरू राहील. कुठल्याही याच्या प्रक्रियेमध्ये देखील बदल झाले नाही, प्रक्रिया देखील तीच आहे, जसं आहे तसंच आहे. 5 वर्ष तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार आहे. त्यामुळे इथे हे क्लिअर झालंय की सर्वांना सरसकट हप्ता मिळणार. आता पहा कोणते 15 जिल्हे आज आणि कोणत्या बँकांना यादी दिली, पण त्याआधी आता पहा नेमका हप्ता 1500 मिळणार का 2100 मिळणार. आता पहा 2100 रुपयाचा जो हप्ता आहे तर तो तुम्हाला कदाचित जे बजेट आहे ते बजेट सादर होईल एप्रिलमध्ये, तर एप्रिलपासून हा 2100चा हप्ता मिळेल. पण त्याआधी 1500 रुपयाची जी तरतूद होती, दरमहा 1500 रुपयाची तरतूद ही मागच्याच अर्थसंकल्पात झालेली असल्यामुळे तुम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत 1500 रुपयाचाच हप्ता त्या ठिकाणी मिळू शकतो अशी दाट शक्यता आहे. पण नक्कीच अधिवेशनामध्ये यावर मोठा निर्णय होऊ शकतो आणि नक्कीच यामध्ये लगेचच्या लगेच देखील वाढ पाहायला मिळू शकते. आता पहा, अशी एक त्या ठिकाणी चर्चा होताना दिसत आहे की आता डिसेंबर जवळपास संपतच आला आहे आणि जानेवारी आलेला आहे, तर मग डिसेंबर आणि जानेवारीचे 1.5 अधिक 1.5 3000 रुपये मिळतील का? तर जवळपास मिळू शकतात, कारण की राज्य सरकारने नेहमीच पूर्वीपासूनही आश्चर्याचे धक्के हे माता भगिनीला नेहमी दिलेले आहेत, आनंदाचे धक्के माता भगिनीला नेहमी दिलेले आहेत. तर त्यामुळे नक्कीच तुम्हाला देखील पैसे हे लवकरात लवकर 2 हप्ते देखील त्या ठिकाणी मिळू शकतात. आता कोणत्या 15 जिल्ह्यात आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे येणार, पण त्याआधी एकदा लक्षात घ्या की पुणे जिल्ह्यात एक मोठी बातमी समोर आली की महिलांच्या जवळपास 60 ते 70 हजार महिलांचे आधार लिंकिंग अजूनही बाकी आहे. आता आधार लिंकिंग जर तुमचं बँक खात्याबरोबर झालेलं नसेल तर तुम्ही तातडीने ते करून घेणं गरजेचं आहे, कारण की हप्ता जो आहे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये हप्ता हा पडणार आहे. कारण की आता मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे, शपथविधी त्या ठिकाणी झालेले आहे, वाटप अधिवेशन सुरू आहे, तातडीनं सही होणार आहे आणि लगेच पैसे येणार आहे. पण त्याआधी तुम्ही तुमच्या बँक खातं चेक करा, बँक खात्यामध्ये काही प्रॉब्लेम, तुम्हाला जर आधी पैसे आले असतील मग याचा अर्थ तुमचं आधार लिंकिंग आहे, पण तुम्हाला अर्ज भरूनही पैसे आले नसतील एकही रुपया, तर मग मात्र तुम्ही बँकेमध्ये जाऊन आपलं पासबुक आणि आधार कार्ड घेऊन जा, लिंकिंग करून घ्या. कारण की पहा, आता गर्दी त्या ठिकाणी वाढू शकते आणि मग कदाचित तुमचा नंबर लागणार नाही, त्यामुळे तुम्ही लगेचच त्या ठिकाणी ही कामे करून घ्या, वेळात वेळ काढून तिथे जा, कारण की आता हप्ता हा येणारच आहे. अजितदादा पवार देखील म्हणाले की आम्ही महिलांचे पैसे त्या ठिकाणी हे देणारच आहोत, त्यामुळे पैसे नक्कीच येणार आहे. आता कोणते जिल्हे आधी असतील तर नक्कीच लोकसंख्येच्या आधारावर हे जिल्हे निवडले जातात, कमी लोकसंख्येचे जिल्हे आधी घेतले जातात प्रत्येक विभागातून. मग जसे नाशिक विभाग असेल, पुणे विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग, तर अशा विभागानुसार हे त्या त्या विभागातले छोटे छोटे जिल्हे आधी घेतले जातात आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे पाहायला मिळतील. पण तुम्हाला याआधी किती पैसे आले कमेंट करून कळवा, कारण की हे देखील समजणं फार महत्त्वाचं आहे. कमेंट करायला शिका, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी पाठवा, कारण की जेणेकरून महिलांना आधार लिंकिंगविषयी माहिती लवकरात लवकर मिळून जाईल. कारण की दुसऱ्या हप्त्याच्या वेळेस देखील हेच झालं होतं की महिलांनी आधार लिंकिंग लवकर केलं नाही, त्यामुळे महिलांना डायरेक्ट ऑक्टोबरमध्ये पैसे मिळाले डायरेक्ट, काहींना ऑगस्टमध्ये मिळाले नाही, सप्टेंबरमध्ये मिळाले नाही, डायरेक्ट ऑक्टोबरमध्ये मिळाले. तर काहींना ऑक्टोबरमध्येही त्यांचा त्या ठिकाणी हप्ता चुकला आणि अजूनही ते पैशांची वाट पाहतात. तर नक्कीच कमेंट करून त्या ठिकाणी कळवा, जेणेकरून त्या ठिकाणी तेही समजेल की किती महिला आतुरतेने त्याची वाट पाहत आहे आणि सरकार देखील लवकर त्यावर निर्णय घेणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनल नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.